नाशिक रोड परिसरातील खर्जुलमळा मोरिया पार्क या ठिकाणी एका अल्पवयीन मुलाचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणातून काही अज्ञात गुंडांनी माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांच्यासह तीन जणांवर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी नाशिक रोडमधील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं असून अवघ्या काही मिनिटातच जीवघेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जखमी नितीन खर्जुल हे माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी झाली. या प्रकाराबाबत माहिती घेतली असता वाढदिवस साजरा करत असताना परिसरात उच्छाद मांडत असल्याने नितीन खर्जुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधितांना समजवण्याचा प्रयत्न केला. यावेळी रवींद्र गाढवे, त्याचा भाऊ संदीप गाढवे यासह काही पाच ते सहा अज्ञात संशयितांनी धारदार शस्त्राने संबंधितांवर हल्ला चढवला. यामध्ये खर्जुल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली असता दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहितीही समोर येते. हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast news साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.